Kesaria textile आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार का मतलब है लाभ।
सही दाम मतलब केसरिया।
मंडळी नमस्कार, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. फॅन्सी साड्यांचे जे कलेक्शन असतं आणि तुम्हाला माहिती आहे की केसरिया टेक्सटाईल कंपनी ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जिथे तुम्हाला वन स्टॉप शॉप म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचं लेडीज वेअर, एथनिक तुम्हाला जे पण कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे. पण आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे फॅन्सीचे साड्यांचं कलेक्शन्स आहे, जे आपण डेली वेअरला नाही पण फॅन्सी रेकॉर्डिंग असो किंवा कशा प्रकारचं असो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि बघा तुम्ही पाहू शकता सुलतान या कॅटलॉगचं नाव आहे. फारच आकर्षक अशा प्रकारची साटिन बॉर्डर याची घेतली आहे आणि लुक जर बघितला तर खादी प्रीमियम कलेक्शन तुम्हाला पूर्ण येणार आहे. पण हे पॅटर्न कसं राहील आणि कशा प्रकारचे याचं लुक राहील ते आपण पाहूया, कारण कॉन्सेप्ट जेव्हा ओपन होतो ना तेव्हा आपल्याला कळतं की साडी किती सुंदर आहे आणि किती सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट राहणार आहे. वाव, खरंच साडी बघितल्यावर कळतंय मित्रांनो की साडी किती सुंदर आहे. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता. बघा ह्याचा आपण पदर जर बघितला तर फारच आकर्षक असा पदर हा तुम्हाला येणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली, माय गॉड, साटिनचा पूर्ण बॉर्डर येणार आहे. आणि मध्ये जर आपण बघितलं तर पूर्ण चेक्स पॅटर्न तुम्हाला हे खादी टाईल स्टाईलमध्ये पूर्ण येणार आहे. आणि जेवढी सुंदर साडी ना मित्रांनो तेवढा सुंदर याचा लुक पण आहे. म्हणजे आपण याला फॅब्रिक जर बघितलं तर एकदम वापरण्यासारखी आणि कुठल्याही प्रकारचं सल बघा तुम्ही पाहू शकता. मी पूर्ण ताकद लावून ह्या साड्यांना मी क्रश करतोय, पण तुम्हाला कुठेही क्रश पाहायला मिळणार नाही. म्हणजे असं असतं की साडी फुगणार पण नाही, नेसल्यावर फार आकर्षक दिसणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की याचा आपण जर ब्लाऊज बघितला तर ब्लाऊज फार सुंदर येणार आहे. म्हणजे साडेसहा मीटरची ही साडी येणार आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे बघा. आणि ब्लाऊज तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर अशा प्रकारचं पूर्ण एक मीटरचं ब्लाऊज दिलंय बघा तुम्ही पाहू शकता. म्हणजे कॉन्सेप्ट तर सुंदर आहेच, पण याच्याबरोबर काय होणार आहे की जी साडी तुम्ही पाहताय ना त्याच्यात चार तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न येतील. म्हणजे एकाच बंडलमध्ये नवीन नवीन पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर माझ्या हातात दुसरं एक पॅटर्न येत आहे मोक्षा. तुम्ही स्वतः पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे. फारच आकर्षक साड्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. भले कमी साड्या दाखवेल पण एवढ्या छान छान दाखवेल ना की तुम्ही सांगाल की दादा खरंच साड्या बघून खरंच आनंद आला, मजा आली एकदम. तर अशाच प्रकारचं सुंदर आणि छान अशा प्रकारचं कॉन्सेप्ट मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. असतं काय की आपल्याला जी रेंज हवी आहे, जे पॅटर्न हवे ते तुम्ही स्वतःच इथे पाहू शकता. किती मस्त साडी बघा, चिकू कलरमध्ये घेतली आणि बॉर्डर जर बघितली तर सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला जरीचं याच्यात लायनिंग येणार आहे आणि पॅटर्न्स फारच आकर्षक आणि रेंज सुद्धा परवडण्यासारखी. म्हणजे आपण जर अडीचशे तीनशेला साडी घेतली तर ती डेफिनेटली आपण आरामाने साडेचारशे पाचशे रुपयाला सेल आउट करू शकतो, म्हणजे डायरेक्ट डबल बेनिफिट. आणि मित्रांनो, इथे तुम्हाला अशाच प्रकारचे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. कॉन्सेप्ट काय असतो तो तुम्हाला ओळखायचा आहे. तुमचे ग्राहक काय कॉन्सेप्ट मागताय ते तुम्ही जर ओळखलं तर एकशे एक टक्के त्याचा चांगला रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं भेटणार आहे. आता ऑर्गेन्जा, जिमीचू, वेटलेस, साठ ग्राम शिफॉन हे जे पॅटर्न तुम्हाला सांगितलं ना, हे एवढे प्रचलित आहे की ग्राहक लगेच पकडतात की हो येस, ही साडी ऑर्गेन्जा फॅब्रिकमध्ये आहे. ह्याच्यात पॅटर्न काय राहणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. बघा आता ऑर्गेन्जामध्ये तुम्हाला पूर्ण जरीचं मी तुम्हाला फॉईल प्रिंटअप टचअप दाखवतोय. फार आकर्षक पॅटर्न आहे बघा. जेव्हा साडी ओपन होते ना तेव्हा आपल्याला कळतं की साडी किती सुंदर आहे. बघा एकदम लाईट वेट छान अशा प्रकारचं पूर्ण जरी पॅटर्नचं काम केलंय. बघा तुम्ही बॉर्डर पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचे गोल्डन जरीचं पूर्ण काम घेतलंय. आणि पल्लू जर बघितला, वाव ब्युटिफुल, पूर्ण लोटस त्याच्यात तुम्हाला, अ, जरीचं फॉईलचं काम येणार आहे. म्हणजे कॉन्सेप्ट असे मित्रांनो की तुमचा ग्राहक सांगेल की वाव, मला तर ह्या साड्या तर हव्या होत्या. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की साड्यांचं माहेरघर म्हणजे Kesaria Textile Company, जी मागच्या सेहेचाळीस वर्षापासून तुमच्या सेवेमध्ये काम करते. आणि आमचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत अशा प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स यावे, जेणेकरून फक्त सण त्योहारासाठी नाही तर तीनशे पासष्ट दिवस बाराही महिने आपण आपल्या व्यवसायाला एक चांगली चालना देऊ शकतो, एक चांगली गती देऊ शकतो. अशा प्रकारचे सर्व कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवतोय. आणि हो, आता हे जे दाखवतोय हे ओरिजिनल ब्रासोमध्ये तुम्हाला दाखवतोय मी. कॉन्सेप्ट फार सुंदर आहे. पॅटर्न कसे राहतील, कशा प्रकारची डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील हे पाहणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे तुम्हाला जे पॅटर्न दाखवले जातात किंवा जे कलेक्शन दाखवले जातात ते फारच छान अशा प्रकारचे राहत असतात. बघा आता ही साडी आपण जर बघितली तर हा तुम्हाला ब्लाऊज येणार आहे एक मीटरचा, बरोबर. आणि साडी आपण जर बघितली तर पॅटर्न्स असाच राहणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की याचं जरी पॅटर्न तुम्ही पाहू शकता, फारच सुंदर दिली आहे. आणि याच्यात तुम्ही ब्रासोमध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं फॉईलचं काम पाहायला मिळणार आहे. आणि पदर तुम्ही पाहू शकता, फॅन्सी असा ब्ल्यू कलरचं त्याच्यात लायनिंगचं काम दिलं आहे. आणि साडी किती मस्त आहे बघा, साडेसहा मीटर पूर्ण कट येणार आहे. आणि याच्यात तुम्हाला डार्क पॅटर्नमध्ये हवे, वेगवेगळे कलेक्शन्स हवे, वेगवेगळे पॅटर्न्स हवे तर सर्व पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आमच्या या फॅन्सी जे साड्यांचं कलेक्शन्स आहे तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण बघूया की ब्रासोमध्ये सुद्धा आपल्याकडे काही कलेक्शन्स आहे. आणि साडी बघा किती सुंदर आहे, पूर्ण साडेसहा मीटरची साडी माझ्या हातात चेंडू झाला आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रीमियम क्वालिटीचे कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. आणि मित्रांनो, म्हणूनच तर सर्वांची जी पसंत आहे ती फर्स्ट चॉईसला जी आहे ती केसरिया टेक्सटाईल कंपनी, कारण इथे आम्ही कुठल्याही प्रकारचं लागलपेट दाखवत नाही की साडी शंभरला भेटणार आहे, दीडशेला भेटणार आहे ना. जो पण तुम्हाला माहिती हवी आहे, साड्यांची माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा. तिथे तुम्हाला घरी बसल्या पी डी एफ लिंक, तुम्हाला जे पण पॅटर्न हवे सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघा तुम्ही पाहू शकता ब्रासोमध्ये किती सुंदर कॉन्सेप्ट आहे बघा, कॉन्ट्रास्ट म्हणजे हिरव्या कलरचा तुमचा हा पदर आला आणि बॉडी जी बघितली तुम्ही तर पिवळ्या कलरची येणार आहे. आणि याच्यात तुम्ही पाहू शकता विविंगचे लहान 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 बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अशा प्रकारचे सर्व वेगवेगळे डिझाईन्सच्या ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला जे पण पॅटर्न हवे, साठ ग्राम शिफॉन, टर्की, वेटलेस, जॉर्जेट सर्व प्रकारचे कॉन्सेप्ट तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. पण मित्रांनो, त्यासाठी काय करावं लागेल की तुम्हाला एकदा व्हिजिट द्यावी लागेल, म्हणजे भेट द्यावी लागेल की इथे तुम्हाला काय काय पॅटर्न्स, काय काय कलेक्शन्स पाहायला मिळतील. त्यामुळे केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि नंतर खात्री करा, कारण जे सर्व चमकतं ते सर्व सोनं नसतं मित्रांनो. म्हणून तर आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो की भेट दिल्यावर दहा जागी फिरा, नो डाऊट, पण एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्यायला विसरू नका. कारण होऊ शकतं की तुम्ही दहा ठिकाणी फिरले पण तुम्हाला जे कलेक्शन्स हवे होते ते नाही भेटले, तर ते तुम्हाला इथे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये भेटू शकतात. म्हणजे आपण म्हणतो ना की चाव्यांचा एक गुच्छा आहे, सर्व टाया चाव्या मी ट्राय केल्या पण कुलूप उघडलंच नाही, पण एक शेवटली जी चावी होती तिच्याने ते कुलूप उघडलं. म्हणजे माझ्या भविष्याचं जे कुलूप होतं ते उघडलं, एक रस्ता मला जो हवा होता तो मला भेटला. म्हणजे व्यवसायासोबत तुम्हाला पूर्ण माहिती प्लस एक असा रस्ता जिथे तुम्हाला सक्सेसचे चान्सेस एकशे एक टक्के राहणार आहे. तर मित्रांनो, आपण कलेक्शनसुद्धा पाहिलं आणि त्याबरोबर आपण गोसिपसुद्धा केली, म्हणजे टू इन वन काम झालं आहे. तर कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं।
आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए। केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ। केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप नाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।